नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आत्ताची एक ब्रेकिंग अपडेट आपल्यासाठी SK9 Yeola न्यूजवर आपण पाहत आहोत. नासिक व दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी पोस्टल व ETBS मतमोजणी आता पूर्ण झाली असून थोड्याच वेळात आता EVM मतमोजणीला सुरुवात होत आहे. यामुळं उमेदवारांची काहीशी धाकधूक वाढलेली आहे. मात्र थोड्याच वेळात ही कल येण्यास आता सुरुवात होतील आणि जसे अपडेट येतील आपल्याला तसेच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या SK9वर अपडेट देण्यात येतील. आता हे आपण दृश्य थेट पाहतोय, अंबड येथील मतमोजणी केंद्रातून आपण हे दृश्य पाहतोय. मतमोजणी अधिक कर्मचाऱ्यांना ड्रेस कोड देण्यात आलेले आहे. टी शर्ट लाल रंगाचे, पिवळ्या रंगाचे टी शर्ट देण्यात आलेले आहेत. तसेच आता EVM machine हे टेबलवर दाखल झालेले आहेत आणि मतमोजणीला देखील आता प्रारंभ झालेला आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी पाहत राहा SK9 Yeola news आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे आपल्याला लोकसभा मतदारसंघाचे निकालाचे अपडेट सर्वात आधी फास्ट पाहायला मिळणार आहेत. ताज्या व अचूक निपक्ष बातम्यांसाठी पाहत राहा SK9 Yeola news.
फक्त जास्त पुढे नका येऊ, काय करायचं करा.
की कोणीही EVM खोलू नका. तोपर्यंत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.